नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या बँकेची D B T link कसं करायचं त्याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. आपल्याला आता बँकेमध्ये चकरा मारण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्या मोबाईलवरून घर बसल्या आपण फक्त दोन मिनिटांमध्ये D B T K Y C करू शकतो किंवा आपल्या बँक खात्याशी आपला आधार नंबर लिंक करू शकतो, जेणेकरून शासनाचे जे येणारे लाभ आहेत जसं की पी एम किसान योजनेचे लाभ, घरकुलाचे पैसे किंवा पेन्शन, लाडक्या बहिणींचे पैसे, अशा सर्व प्रकारचे जे शासकीय लाभ असतात ते डी बी टी मार्फत आपल्या खात्यावर येत असतात. तर आता आपल्याला हव्या त्या बँकेमध्ये आपण डी बी टी लिंक करू शकतो. त्यासाठी आपल्याला आपला आधार लिंक हा आपल्या मोबाईल नंबरशी लिंक असणं आवश्यक आहे. चला तर आपण आता आपल्या मोबाईलवरून डी बी टी लिंक कशी करायची हे थोडक्यात बघूया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की शेअर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. गुगल ब्राउझर ओपन करायचा आहे. आपल्या मोबाईलमध्ये जो गुगल ब्राउझर आहे किंवा क्रोम ब्राउझर आहे तो ओपन करायचा आहे. त्यामध्ये आता आपल्याला N P C I bank seeding एवढंच टाईप करायचं आहे. N P C I bank seeding type केल्याच्या नंतर आपल्यासमोर एन पी सी आयची वेबसाईट येईल, त्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. आता आपल्यासमोर वेबसाईट ओपन झालेली आहे. या वेबसाईटमध्ये हा जो दोन नंबरचा ऑप्शन आहे कंझ्युमर, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटचा खाली ऑप्शन आहे भारत आधार सीडिंग इनेबल, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला इथं आपली इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. इथं आपण बघू शकता एक नंबरचा ऑप्शन आहे डाव्या बाजूला होम, त्यानंतर आहे आधार सीडिंग आणि डी सीडिंग. आता इथं आपल्याला आधार सीडिंग करण्यासाठी हा दोन नंबरचा ऑप्शन घ्यायचा आहे. आता आपण इथं क्लिक करायचे. तर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आता आपला आधार नंबर एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्याच्या नंतर इथं रिक्वेस्ट फॉर आधार, आता इथं सीडिंग आणि डी सीडिंग दोन ऑप्शन आहेत, तर आपल्याला आधार सीडिंग करायचे, त्यामुळे इथं सीडिंगचा ऑप्शन घ्यायचा आहे. आता त्यानंतर सिलेक्ट your bank, म्हणजे आपल्याला ज्या बँकेशी आपला आधार नंबर लिंक करायचा आहे ती बँक इथं सिलेक्ट करायची आहे. तुम्हाला ज्या बँकेशी आधार नंबर लिंक करायचा आहे ती बँक इथं सिलेक्ट करा. बँक सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला आता इथं इथं सीडिंग टाईप निवडायचे. इथं तीन ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन आहे फ्रेश सीडिंग. आता फ्रेश सीडिंग म्हणजेच काय की या अगोदर आपलं कुठल्याच बँकेमध्ये आधार लिंक नाही आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे movement same bank with another account, म्हणजे आपले जर एकाच बँकेमध्ये दोन अकाउंट असतील आणि एका अकाउंटवरून आपल्याला दुसऱ्या दुसऱ्या अकाउंटला आधार लिंक करायचं असेल तर आपल्याला हा दोन नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. आता तीन नंबरचा ऑप्शन आहे movement from one bank to another bank, म्हणजेच आपल्याला एका बँकेतून दुसऱ्या बँकेत आधार सीडिंग करायची. अशा परिस्थितीत आपल्याला हा तीन नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. तर आता आपण हा तीन नंबरचा ऑप्शन निवडला आहे कारण आपलं ऑलरेडी पहिल्या बँकेत आधार लिंक आहे आणि आता आपल्याला ती बँक चेंज करायची, तर आपल्याला तीन नंबरचा ऑप्शन घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला अकाउंट नंबर इंटर करायचा आहे. अकाउंट नंबर इंटर करायचा आहे, त्यानंतर अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे, तोच अकाउंट नंबर परत एकदा टाकायचा आहे. आणि त्यानंतर इथं जी टिक आहे डिक्लेरेशनची त्यावर क्लिक करायचं आहे. आता खाली इथं कॅप्चा आहे, तो कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. इथं कॅप्चा एंटर केल्याच्या नंतर सबमिट बटनावर, त्यानंतर अशा टर्म अँड कंडिशन आलेले आहेत, त्याला आपल्याला ॲग्री आणि ॲक्सेप्ट करायचे. त्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईलवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी आपल्याला इथे टाकायचा आहे. आपण ओ टी पी टाकलेला आहे. आता ओ टी पी टाकल्याच्या नंतर कन्फर्म करायचे. कन्फर्म बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपला यापूर्वी ज्या बँकेशी लिंक आहे त्या बँकेचं इथं नाव आपल्याला दिसणार आहे. इथं आपण बघू शकता एक नोटीस आलेली आहे, Your Aadhaar number is currently mapped with H D F C Bank, please click OK to proceed with Bank of Maharashtra. म्हणजेच आपलं यापूर्वी एच डी एफ सी बँकेला आधार सीडिंग आहे आणि आता आपल्याला बँक ऑफ महाराष्ट्राला करायचे, तर इथं आपण कन्फर्म करायचे. तर कन्फर्म केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशी प्रोसेस दिसणार आहे आपल्याला. आता इथं आपली आधार सीडिंग जी आहे ती सक्सेसफुली झालेली आहे. तर बघू शकता आपण आधार सीडिंग सक्सेसचा मेसेज आलेला आहे, म्हणजेच आपली आधार सीडिंग झालेली आहे. आता आपण इथं चेक करू शकतो आपली आधार सीडिंग झालेली आहे का नाही. इथं आपल्याला ऑप्शन आहे चेक करण्यासाठी. इथं आपण बघू शकता आधार मॅप स्टेटस हा जो चार नंबरचा ऑप्शन आहे यावर आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला आधार नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर इथं जो कॅप्चा कोड दिसतोय तो टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर चेक स्टेटस करायचं आहे. आता आपल्या मोबाईलवर परत एक ओ टी पी येईल, हा ओ टी पी आपल्याला इथं एंटर करायचा आहे.
आणि कन्फर्म करायचं आहे. आता आपण बघू शकतो, आपली H D F C bank होती तर आपल्या बँक ऑफ महाराष्ट्राला लिंक झालेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा तुमचा आधार लिंक तुमच्या बँक खात्याला घर बसल्या लिंक करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि काही का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.